सातवा वेतन आयोग लागू करावा म्हणून एस टी महामंडळाचे चालक वाहक संपावर आहेत. ते संपावर असल्यामुळे एस टी महामंडळाला आर्थिक भुर्दंड बसलाय. त्याचबरोबर आपण मागे पाहतोय एस टी बंद असल्यामुळे प्रवाशांचे अतोनात हाल होत आहेत. कर्मचारी सुद्धा आहे, त्यांच्या मागण्या वास्तव जरी असल्या तरी प्रवाशांना त्रास होतोय. कर्मचाऱ्यांची नेमकी मागणी काय आहे आणि प्रवाशांना जो त्रास होतोय या संदर्भात त्यांचं नेमकं म्हणणं आहे काय आहे जाणून घेऊया. तुम्ही आज संप करताय, तुमची मागणी काय?
वाणी साहेब, जय शिवराय. प्रथमतः तुमच्या हे मी निदर्शनास आणून देतो का संप नसून, काम बंद आंदोलन नसून धरणे आंदोलन आहे. आमच्या धरणे नाही, धरणे आंदोलन आणि काम बंद आंदोलन याच्यामध्ये फरक आहे.
काम तर बंदच आहे ना, एस टी तर बंद आहेत,
धरणे आंदोलन करायचं म्हणजे का आम्हाला ते आमच्या मागण्या तर मागावं लागणार, आमच्या मागण्या सरकार दरबारी मांडावं लागणार.
पण पण बस बस तर बंद आहेत ना.
हा, बस धरणे आंदोलन करताना बस बंद राहणारच ना साहेब.
शूट म्हणजे शेवटी त्याचा अर्थ तोच आहे साहेब, प्रवाशांच्या गाड्या बंद आहेत.
नाही, आमच्या आमच्या
चला मी माझा शब्द मागे घेतो किंवा तुमचं तुम्हाला लक लाभो. एस टी प्रवाशांची गैरसोय होते, सगळ्या लोकांना जायला यायला त्रास होतोय, कधी कधी रुग्ण असतात. तुमच्या मागण्या पण वास्तव असतील, नेमक्या तुमच्या मागण्या काय आहेत?
पर प्रवाशांची जी गैरसोय होते त्याबद्दल मी सर्वप्रथम महाराष्ट्रातील सर्व एस टी कामगारांच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो. आणि आमची प्रमुख आणि एक एकच मागणी ही आहे की राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे आमचंही त्याप्रमाणे आम्हाला वेतन मिळावं. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे आम्हाला वेतन आणि भत्ते मिळावे, हीच आमची प्रमुख मागणी आहे.
ही मागणी खूप वर्षापासूनची आहे, प्रश्न मार्गी लागत नाही, नेमकं अडतं कुठे?
तर प्रश्न मार्गी लागण्याकरता सरकारची जी भूमिका आहे ती मला वाटते आम्हाला थोडीशी म्हणजे योग्य भूमिका देत नाही, ती बा दुटप्पी भूमिका असल्याबाबतचं आमच्या निदर्शनास असं येत आहे की आम्हाला कुठंतरी डावललं जात आहे. पण मायबाप सरकारच्या सरकारला पण आमची हीच विनंती राहणार आहे की गणेश उत्सव जवळ आलेला आहे, गणेश उत्सवामध्ये जाणाऱ्या चाकरमान्यांचं हाल होऊ नये याकरता लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावून एस टी कर्मचाऱ्यांना राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळावं.
आता तुमचं जे धरणे आंदोलन आहे हे किती दिवस सुरू राहणार आहे?
नाही, धरणे आंदोलन हे बेमुदत आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत धरणे आंदोलन चालू राहणार आहे कृती समितीच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यामध्ये.
आता चालक वाहक संपावर आहेत, काही बसेस सुरू आहेत, यांत्रिकी कर्मचारी कामावर आहेत, प्रशासनातले कर्मचारी पण कामावर आहेत.
संपामध्ये सगळी सॉरी तुमच्या धरणे आंदोलनामध्ये सगळे सहभागी नाहीत, कसं पाहता?
नाही, आता यामध्ये ज्या सर्वांची आमची मागणी एकच आहे की आम्हाला राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळावं. याकरता ज्यांना ती भूमिका पटते किंवा ज्यांना ती समजते ते यामध्ये येतात आणि स्वयंस्फूर्तीने सहभागी होतात. त्यामध्ये आम्ही कुणालाही धरणे आंदोलनामध्ये सुद्धा कुणालाही जबरदस्ती केलेली नाही की तुम्ही या या ठिकाणी बसा, प्रवाशांची गैरसोय करा करा याबद्दलची आमची अजिबातही भूमिका नाही आहे.
सगळे कर्मचारी जर सहभागी झाले तर एक दबाव गट तयार होतो असं वाटत नाही?
नाही, सर्व कर्मचारी महाराष्ट्रामध्ये जवळजवळ आज तुम्ही आढावा घेतला असेल वाणी साहेब किंवा घेतला नसेल तर आढावा घ्यावा, ऐंशी पंच्याऐंशी टक्के महाराष्ट्रामध्ये आगार बंद आहे.
नारायणगावचा आगार चालू आहे, काही बसेस सुरू आहे, ताळमेळ नाही का नेमकं काय?
यामध्ये संयुक्त कृती समितीमध्ये ज्या पंधरा संघटना आहेत त्यामध्ये कष्टकरी जनसंघ ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांची जी संघटना आहे त्यांनी या धरणे आंदोलनाला पाठिंबा दिलेला नाही. त्यामुळं कष्टकरी जनसंघाचे जे सभासद आहेत किंवा जे कर्मचारी आहेत त्यांना ते ते सर्व आज कामावरती आहेत.
त्यांच्या संदर्भामध्ये तुमचा वेगळा काही निर्णय असेल का? त्यांना सुद्धा संपामध्ये सहभागी करण्यामध्ये त्यांना मन वळवणार की वेगळं काही अवलंब करणार?
नाही, शेवटी हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, त्या प्रत्येक संघटनांचा प्रश्न आहे, संघटनांच्या ध्येयाचा प्रश्न आहे, धोरणांचा प्रश्न आहे. पण त्यामध्ये जर समजा त्यांच्या संघटनांचे जे पदाधिकारी आहेत, राज्य कार्य कार्यकारिणीवरील त्यांच्या अध्यक्ष जयश्री पाटील मॅडम आणि मला वाटते सरचिटणीस मनोज मुद मुदलियार यांनी यांना त्या सर्वांना या स म्हणजे या धरणे आंदोलनामध्ये सहभागी होण्याकरता त्यांना संबोधित करावं असं आमची इच्छा आहे.
एस टी महामंडळाचे जे कर्मचारी आहेत, तुमच्या संघटना किती आहेत?
एस टी महामंडळामध्ये सत्तावीस संघटना आहेत.
नारायणगावमध्ये किती आहेत ऍक्टिव्ह?
नारायणगावमध्ये दोनच संघटना आहेत, त्यामध्ये महाराष्ट्र एस टी कामगार संघटना आणि कष्टकरी जनसंघ असे नारायणगाव आगारामध्ये दोन संघटना आहेत.
ज्या संघटनेचं काम करता तुमच्या संघटनेचा प्रमुख कोण आहे?
महाराष्ट्र एस टी कामगार संघटना आणि ही जी संयुक्त कृती समिती आहे त्यामध्ये महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे जनरल सेक्रेटरी माननीय हनुमंतराव ताटे साहेब आहेत आणि महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष संदीप शिंदे साहेब आहेत.
गुणवंत सदावर्ते यांनी मागे आंदोलन काय केलं, कशा पद्धतीने केलं आपण पाहतोय. आज तुमच्यामध्ये सगळे जर सहभागी झाले तर तुमच्या लढ्याला यश येऊ शकतं. तुम्ही आव्हान काय कराल?
नाही, गुणरत्न सदावर्ते साहेबांनी ते जे मागील आंदोलन झालेलं आहे ते आंदोलन अतिशय चुकीचंच झालेलं आहे. पण त्याही वेळेस त्यांनी सर्व कामगारांची एक मला वाटतं दिशाभूल करण्याचाच प्रयत्न केला असं म्हणलं तरी वावगं ठरू नये. कारण त्यांनी त्यावेळेस महाविकास आघाडी सरकारच्या विरोधात अगदी बेंबीच्या देठापासून त्यांनी आंदोलनं केली. सहा महिने ते आझाद मैदानामध्ये नाचले, पण त्याच्यापासून एस टी कामगारांना कोणत्याही प्रकारचा फायदा झालेला नाही.
तुमच्या आंदोलनाचं नेमकं स्वरूप काय असणार आहे?
आणि आत्ताच्या आमच्या आंदोलनाचं स्वरूप हेच आहे की धरणे आंदोलन आहे महाराष्ट्र राज्यभर आणि आमची प्रमुख मागणी तेवढी एकच राहणार, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे एस टी कामगारांना वेतन मिळावं.
मिळालंच पाहिजे. कृती समितीचा कृती समितीचा कामगार संघटनेचा.
एस टी महामंडळाचे हे जे काही कर्मचारी आहेत यांचं धरणे आंदोलन सुरू आहे, त्यांच्या मागण्या वास्तव आहे. सरकारकडनं टोलवाटोली होते. एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांच्या वेगवेगळ्या संघटना आहेत, संघटनेचे नेते आपापल्या सोयीप्रमाणे वागतात, परंतु यांच्या पोटपाण्याचा प्रश्न आहे. या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांच्या मागण्यासाठी एकत्र येणं गरजेचं आहे. एकत्र येऊन जर ताकद निर्माण केली तर यांच्या मागणीला यश येऊ शकतं. काही संघटना या आंदोलनामध्ये सहभागी आहेत, काही संघटना आंदोलनामध्ये सहभागी नाहीत. हा ताळमेळ नसल्यामुळे सरकारचं सुद्धा फावलं जाऊ शकतं. एकत्र आले तर प्रश्न प्रामुख्याने सुटू शकतो. गुणवंत सदावर्ते, आपल्याला खरोखरच या सगळ्या कर्मचाऱ्यांबद्दल आस्था असेल तर तुम्ही सुद्धा योग्य विचार करा. याच्यामध्ये सहभागी होऊन किंवा सहभागी न होता सुद्धा कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्ण कराल अशीच अपेक्षा. त्याचबरोबर एस टी महामंडळाच्या चालक वाहकांचा संप असल्यामुळे प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत, यातून सुद्धा सरकारने लवकर योग्य मार्ग काढावा अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.